दहावी पास झाल्यानंतर प्रत्येकाला कॉलेज ह्या नव्या जगाबद्दल एक वेगळं आकर्षण असतं. प्रेम ह्या विषयाबद्दल बोलायचं झालं तर अल्लड वयात ब्रेकअप जास्त होत असतात. पण काहींचं प्रेम हे अगदी शेवटपर्यंत बहरलेलं राहतं. अगदी वृद्धावस्थेपर्यंत. अगदी किशोरवयापासून एकत्र असणाऱ्या वृद्ध दाम्पत्याची प्रेमकथा. अकरावीला असताना कॉलेजच्या कार्यक्रमामध्ये नेहमी पुढे असणाऱ्या दहा मित्रमैत्रिणींचा एक ग्रुप तयार झाला. ग्रुपमध्ये एकत्र राहून मिलिंद अन मनीषा ह्या दोघांचे प्रेमाचे तार कधी जुळले हे कोणालाच कळले नाही. अगदी त्यांनासुद्धा नाही. जेव्हा पाच वर्षांनी ग्रॅज्युएशन पूर्ण झालं. तेव्हा मिलिंदने मनीषासाठी गाण्याच्या दोन ओळी गुणगुणल्या. मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना. हे ऐकून मनीषा अक्षरशः लाजली. कारण मिलिंदने त्याच्या घरी मनीषाबद्दल सांगितले होते. त्याच्या घरातील लोक मनीषाला सून करून घेण्यास तयार होते. प्रश्न होता मनीषाच्या घरचा. तिच्या घरी कुणाचा विरोध नव्हता. पण तिच्या बाबांनी निरोप दिला. मिलिंद स्वतः व्यवस्थित कमवता होत नाही तोपर्यंत भेटीगाठी कमी करायच्या. पण तरीसुद्धा दोघं कुणाचं न कळत लपूनछपून भेटायचे. एका मोठ्या कंपनीमध्ये मिलिंदला नोकरी मिळाली. पाच वर्षात त्याची बढती झाली. अधिकारी पदावर त्याची नेमणूक झाली होती. शिवाय मनीषा बँकमध्ये क्लर्क पदावर होती. दोघंही बऱ्यापैकी सेटल झाले होते. म्हणून दोन्ही कुटुंबीयांनी लग्नाचा निर्णय घेतला. कॉलेजवयीन तारुण्यातील प्रेम दहा वर्षांनी लग्नाच्या गटबंधनात बांधले गेले. लग्नाच्या पाच वर्षानंतर त्यांना मुलगा झाला. मुलाचे शिक्षण पूर्ण झाल्यावर तो I T engineer होऊन परदेशी नोकरीसाठी गेला. नोकरीला कायम रामराम ठोकण्याची दोघांची वेळ आली. कारण दोघांची सेवानिवृत्ती जवळ आली होती. मनीषाचा वाढदिवस जून महिन्याच्या पंचवीस तारखेला तर मिलिंदचा जुलैच्या पाच तारखेला. मनीषा मिलिंदपेक्षा फक्त दहा दिवसांनी मोठी होती. बँकेत सेवानिवृत्तीचा कार्यक्रम तिच्या वाढदिवशीच होणार होता. कुटुंबीयांसाठी तो सेवानिवृत्तीचा कार्यक्रम ठेवणार होते तो मिलिंदच्या वाढदिवशी दोघांचा एकत्र होणार होता. सेवानिवृत्तीच्या बँकेतील कार्यक्रमाच्या आदल्या दिवशी संध्याकाळी मनीषाला पार्लरमध्ये जायला कंटाळा आलेला होता.
कारण पावसाने हजेरी लावली होती. त्यामुळे सगळीकडे अगदी चिंब झालं होतं. शिवाय ट्रेनच्या प्रवासामुळे ती थकली देखील होती. म्हणून तिने घरी जाताना काळ्या रंगाचे डायचे मेहंदी पॉकेट घेतले. घरी गेल्यावर ती मिलिंदला लाडात बोलली, जेव्हा तुझ्या कुटुंबाला मी सून म्हणून पसंत होते. हे सांगताना तू माझ्यासाठी गाण्याच्या ओळी गुणगुणला होतास, मेहंदी लगा के रखना डोली सजा के रखना. पण आता माझ्या पांढऱ्या दिसणाऱ्या केसांना तुझ्याकडून डाय मेहंदी लावून घ्यायची आहे. आपका हुकूम सर आखों पर. असं म्हणत त्याने बाऊलमध्ये मेहंदी काढली. व्यवस्थित ब्रशने तिच्या केसांना लावली. वीस मिनिटांनी मनीषा केस धुवून बाहेर आली. तेव्हा तिने डोक्याला रुमाल गुंडाळून लावला होता. काही वेळानंतर तिने गुंडाळलेला टॉवेल सोडला अन आरशासमोर उभी राहून केस कोरडे करू लागली. ओल्या लांब सडक काळ्याभोर मुलायम केसात ती खूप खुलून दिसत होती. आज खूप सुंदर दिसते आहेस. तिच्याकडे आरशातून पाहतच त्याने व्यक्त केले. तुझं तर हे दररोजचं आहे, त्यात काय नवीन? ती लाजतच उत्तरली. अरे, सुंदरला सुंदर नाही आणखी काय म्हणणार? मी तारीफ केलेली तुला कधी आवडतच नाही. मिलिंद नाराज होत स्पष्ट झाला. प्रेम व्यक्त करण्यासाठी काही काळ वेळ हवा. नेहमीच्या व सतत बोलण्याला काही किंमत राहत नाही रे. ती त्याला चिडवण्याच्या मूडमध्ये बोलत होती. अच्छा असं आहे का? असं म्हणत त्याने पायात चप्पल घातली अन घराबाहेर निघून गेला. अरे कुठे निघालास? लगेच रागवायचं. ती त्याला थांबवत बोलली. तुला काळ वेळ हवा आहे ना? आत्ताच घेऊन आलो बघ. लगबगीने मिलिंद निघून गेला. काही वेळानंतर तो घरी परतला. तू नेहमी म्हणतेस ना कॉलेजमध्ये असताना रोजडेला नेहमी गुलाबांच्या फुलांचा गुच्छ द्यायचा. आता निदान एखादा चाफा तरी आण कधीतरी. बघ, आज गुलाब आणि चाफा दोन्ही सोबत आणलेत. ह्या गुलाबाच्या फुलासारखी नेहमी गुलाबी, प्रसन्न, आनंदी अन प्रेम करायला लावणारी राहा आणि ह्या चाफ्याच्या फुलासारखा सुगंध आपल्या प्रेमाला दे. त्याची दरवळ आपल्या निरंतर आयुष्याला पुढेही पसरव. उद्या हे गुलाब केसांच्या फ्रेंच रोलमध्ये माळ. छान दिसते ते तुला. असं म्हणत मिलिंदने मनीषाच्या केसात वरच्यावर गुलाब माळले. मनीषा लाजतच बोलू लागली, इश्श!
रोज डे कॉलेजमध्ये साजरा करून कितीतरी वर्षं पालटली. शिवाय आता डोक्यावरचे केसदेखील पांढरे झाले. आणखीन काही वर्षांनी आपण म्हातारे दिसू. पण तुझा हा रोमँटिकपणा काही जायचा नाही. अगं प्रेम व्यक्त करण्यासाठी कधी काळ वेळ पाहायचा नसतो. मनात येईल तेव्हा व्यक्त करायचं असतं. मनाच्या गाठोड्याला कधी बांधून ठेवायचं नसतं. शिवाय प्रेमाला वयाचं बंधन मुळी कधी नसतंच. आणि राहिला प्रश्न पांढऱ्या दिसणाऱ्या केसांचा तर सेवानिवृत्ती म्हणजे वृद्धपणाची पहिली पायरीच. पुढे आपले उतारवय आले तरी तुझ्या केसांना मेहंदी लावून देईल. आणि हो, तेव्हासुद्धा तुझ्यासाठी गाणं गाईन. मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना. मिलिंद हसत प्रेमाने व्यक्त झाला होता तशी मनीषा लाजत त्याच्या मिठीत शिरली. ही कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.